अशी जर स्त्री, जर बालिका एक आंतरराष्ट्रीय पातळीवर वैश्विक कार्य करत असेल तर मला असं वाटते जगाच्या पाठीवर लोकमाता अहिल्याबाई होळकरांसारखी राणी झाली नाही. हे जर कोणी जर वाक्य घेऊन आला असेल तर मी सांगतो, चॅलेंज आहे माझं, त्यांनी खुडून दाखवा. कुठल्या अँगलनी जगायचं यार? सर्वच अँगलनी जर जीवनाला अर्थ प्राप्त करून द्यायचा असेल तर एकच चरित्र वाचा, एकच चरित्र वाचा आया बहिणींनो, दुसरं कुठलं वाचता नाही आलं तरी चालत, एक चरित्र समजून घेण्याचा प्रयत्न करा, जीवनाला अर्थ आल्याशिवाय राहणार. एक पत्नी म्हणून, एक सून म्हणून, एक आई म्हणून, एक लोकमाता म्हणून ज्या माणसाच्या भूमिका असतात, तर मी इथं आल्याबरोबर एक तुमच्यातला एक प्रबोधनकार जर झालो असेल, माझ्या घरात गेल्यावर माझ्या मुलासाठी एक पिता असेल, पत्नीसाठी पती असेल, माझ्या वर्गात गेल्याबरोबर मी विद्यार्थ्यांसाठी शिक्षक असेल, माझ्या परिवार म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये गेल्यावर प्रिन्सिपल असेल, माझ्या भूमिका वेगवेगळ्या असतात, बदलतात, तशा प्रत्येकाला भूमिका बदल. आणि म्हणून प्रत्येकाला जर आपापल्या भूमिका जर निभवायच्या असेल तर अहिल्याबाई होळकरांचं चरित्र सर्वांगीण दृष्टीने अभ्यासा, आम्हाला त्याचा अर्थ मात्र कळत. प्रत्येक अँगलनी आम्हाला मार्गदर्शक ठरेल. पत्नी म्हणून जगायचं कसं, मुलांशी कसं बघायचं, मुलं कसे घडवायचे, त्याच्यानंतर एखाद्या स्त्रीच्या जीवनामध्ये कसा विश्वास निर्माण करायचा, सासूच्या जीवनामध्ये आपला विश्वास निर्माण कसा करायचा, एका अपात्र घरातून जन्माला आलेलं असताना एका राजकीय घराण्यामध्ये स्वतःचं वजन कसं निर्माण करायचं आणि मिळालेल्या संधीचं सोनं कसं करायचं, हे जर समजून घ्यायचं असेल तर अहिल्याबाई होळकरांचं चरित्र अभ्यासाया. एकूण या अभ्यासातून आम्हाला जीवनाचे सर्व मार्ग मिळतात. असं ते चरित्र राष्ट्रीय पातळीचं, आंतरराष्ट्रीय पातळीचं जेव्हा लक्षात येतं ना, खऱ्या अर्थाने स्वतःच्या जीवनामध्ये अहिल्याबाई होळकरांची जयंती मनवल्याचा एक आनंद होतो, आत्मिक आनंद होतो. आत्मिक आनंदाबरोबर जीवनाला अर्थ प्राप्त व्हायला लागतो. एकूण इतिहासाची जर पानं उलगडली तर ताई साहेब, जगाच्या पाठीवर स्त्रियांच्या हातात तलवार कोणी दिली हे माहित आहे? माहित नाही. लेखणी कोणी दिली माहित आहे? हो, कोणी दिली? जाऊ द्या, कोणी नाही. नाही.
सावित्रीमाईंनी काय दिली? लेखणी दिली. बरोबर आहे? बरोबर आहे का? सार्वत्रिकरित्या सार्वजनिक ती लेखणी सार्वत्रिक केली, सार्वजनिक केली बहुजनांसाठी, या जगातल्या किंवा सॉरी या भारतातल्या सर्व स्त्रियांसाठी लेखणी सार्वत्रिक करण्याचं काम कोणी केलं? ज्योतिबा फुले आणि सावित्रींनी केलं. आणि म्हणून परंतु लेखणी स्त्रियांच्या हातात जर घेतली असेल पहिल्यांदा तर अहिल्याबाई होळकरांनी घेतली ना, आणि देणारा मल्हारराव होळकर. मग जर एखादी स्त्री जर एखादी कर्तबगार जर घडवायची असेल तर पुरुषाचाही रोल आहे बरं. जर अहिल्याबाई होळकर ही जर आंतरराष्ट्रीय पातळीची राणी जर घडली असेल तर तिच्या जीवनामध्ये खंडेराव सारखा कर्तबगार माणूस आला. कर्तबगार म्हटलं याच्यावर कोणी प्रश्नचिन्ह निर्माण करू शकते. पुढच्या जयंतीपर्यंत माझं खंडेरावांवर पुस्तक येणार आहे, लक्षात घ्याल की त्याच्यावर प्रश्नार्थक जे काय हटून जातील. म्हणजे अहिल्याबाई होळकरांना जर वैश्विक बनवायचं काम जर असेल तर खंडेरावांच्या पेक्षा पहिल्यांदा मल्हारराव सासऱ्यांचं होतं. म्हणजे एखादी कर्तबगार स्त्री घडवण्यामध्ये पुरुषांचं महत्वाचं योगदान आहे. असं जर असेल तर मला अपेक्षित होतं की आजच्या कार्यक्रमामध्ये किंवा समोर कोण अपेक्षित होतं? समजलं तुम्हाला? इथून इथला दोष नाही आहे, तो तिथला दोष नाही आहे. समाज व्यवस्था तशी, आमची कुटुंब व्यवस्था तशी आहे, कुटुंबातले संस्कार आहे. जेव्हा मी मुलगा जर म्हणून बाहेर निघत असेल तर मला कोणीच टोकत नाही. मुलगी जर बाहेर गेली तर माय कुठं गेली होती हो तू? ही आमची सामाजिक मानसिकता असेल तर आमच्या सामाजिक मानसिकतेला जर तिलांजली दिली असेल तर पहिल्यांदा होळकर घराण्याने दिली. म्हणजे जेव्हा या राज्याचा वारस राहिलेला नाही, राज्याचा वारस राहिलेला नसताना मग कोण वारस होऊ शकतो? वारस कोण होऊ शकतो? तर मग स्त्री का असेना. तुम्ही ती अहिल्या ही नावाची सिरियल जर पाहत असाल त्याच्यामध्ये दाखवल्या गेल्या कशा प्रकारचा विरोध झालाय राज्य देण्यासाठी. पण असा विरोध पत्करून जर तो सासरा किंवा तो जर मल्हारराव सारखा जर शूरवीर अटकेपर्यंत झेंडे फडकवणारा, संपूर्ण पेशवाईचा डोलारा निर्माण करणारा आणि सांभाळणारा, उत्कर्षापर्यंत नेणारा आणि पोचवणारा आणि टिकवून ठेवणारा की ज्याचा दबदबाच अख्ख्या भारतभर होता, असा सुभेदार मल्हारराव होळकर हा केवळ तलवारीच्या भरोश्यावर होता, विचाराच्या भरोश्यावर होता. विचार हा प्रगल्भ होता, विचाराची क्रांती त्याच्या डोक्यात झाली होती. आणि जर समाज परिवर्तन करायचं असेल तर स्त्रियांना सुद्धा समोर आला पाहिजे. गौतमाबाईला सुद्धा स्वतः युद्धांवर नेताना जे इतिहासामध्ये पुरावे भेटतात तेव्हा लक्षात येते की स्त्री पुरुष समानता तिथं होती.
मग स्त्री पुरुष समानता जर तिथं होती तर माझ्या घरात का नाही येत, याचा विचार आम्ही करायला पाहिजे. तेव्हा कुठं आमची जयंती पुण्यतिथी आहे. आणि म्हणून जेव्हा आम्ही तसे वागू तशा प्रकारच्या नवीन पिढ्या घडतील. आता सावंत साहेब म्हणाले होते की तुम्ही शिक्षणाच्या संबंधाने ज्या मोठ्या एका व्यवस्थेमध्ये काम करताय, तेव्हा बोलले होते की मुलांच्या दृष्टिकोन सुद्धा मार्गदर्शन करा. मग मुलांच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करत असताना मी सांगेल की मुलांना काय द्यायचं हा आमचा प्रश्न आहे. आता असीरगड कोणी कोणी पाहिला? असीरगडावर कोण कोण गेलं होतं? गेले होते तुम्ही? गेला पाहायला गेला तर, पण मी गेलो होतो इतिहास संशोधनासाठी. मी इतिहास असीरगड हा सर 15व्या शतकामध्ये आसा अहिर नावाच्या धनगर माणसाने बांधलेला आहे आणि याला दख्खन द्वार म्हटलं जात होतं. दख्खन द्वार, इतिहासाचे जे पानं उघडले तर दख्खन द्वार म्हणतात की हा असा किल्ला आहे की याला भारताचा जिब्राल्टर म्हणतात. जिब्राल्टर, जिब्राल्टर म्हणजे तो कणखर किल्ला. आता तो एवढा कठीण आणि एवढा मजबूत किल्ला आहे की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोणीच पराक्रमाने जिंकलेला नाही, फन फितुरी करूनच जिंकलेला आहे. आणि त्या आसा अहिरशी पहिल्यांदा जर फन फितुरी केली असेल तर नासिर खान साहब फारुख यांनी केली. आता त्यांनी काय केलं की पहिल्यांदा त्यांनी म्हटलंय की त्या आसा अहिरला म्हटलंय की मला बाहेर धोका आहे, तू मला संरक्षण दे, किल्ल्यामध्ये घे. आणि त्यांनी त्याला दया दाखवली, किल्ल्यामध्ये घेतलं आणि जसं त्यांनी एंट्री केली तशा त्या सहकार्याने त्याच्यावर हमला केला, सगळ्यात मुलं आणि आसा अहिरला मारून टाकलं. आता मी हे का सांगतोय नंतर समोरच्या आहे. आता नंतरचा भाग की ज्यावेळेस तो आसा अहिरचा किल्ला याच्याकडे आला, त्याच्यानंतरचे जे वंशज आले, त्याच्यानंतर अकबर, मोगल बादशाह अकबराचं सुद्धा या जिब्राल्टरवर लक्ष गेलं. आणि खऱ्या अर्थाने जर आपल्या उत्तर भारतावर जसं आपल्याला जर राज्य करायचं आहे त्याप्रमाणे जर आपला दक्षिणेकडे जर विस्तार करायचा असेल तर याला दख्खनद्वार म्हटलं जातं. किल्ली सुद्धा, दक्षिणेची किल्ली सुद्धा याला म्हटलं जातं. कलिंदर, कलिंदर, कलिंदर दख्खन म्हणजे दख्खनची किल्ली, म्हणजे हा किल्ला जिंकल्याशिवाय कुठल्याच राजाला दक्षिणेकडे राज्य करता येत नव्हतं. आणि हा किल्ला कधीच पराक्रमाने कोणीच जिंकला नाही. इतिहासाचे पानं उलगडला, ज्या दिवशी भेटेल तुम्हाला त्या दिवशी मला येऊन सांगा की सर त्या दिवशी खोटा बोलला होता. आता या अकबराने 10 वर्ष वेढा दिला, एवढा मोठा पराक्रमी सैन्य सज्ज असलेला अकबर 10 वर्ष वेढा देत राहिला त्याचा अकबराचा, पण तो जिंकू शकला नाही. पण त्या किल्ल्याची समृद्धता फार चालेल. काय काय होत असं, होत असं, काय जाऊ द्या, फिरू दे, काय करायचं.
कधी कधी मोठे पण त्रास देतात ना, हे छोटेच आहेत काय. हा सर, आपण म्हणतो तर अकबर आणि तो किल्ला जिंकण्यास, कारण दक्षिणेकडे राज्य करायचं होतं, त्यासाठी त्याला ह्या दख्खनद्वार त्याला उघडायचं होतं आणि दख्खनद्वार उघडण्यासाठी त्याने या असीरगडाला 10 वर्ष वेढा दिला. तोपर्यंत त्याला मात्र 10 वर्ष त्याला एंट्री करता आली नाही. पण त्याचे पुन्हा अधिक त्याची खाली या असीरगडाची सांगतोय की 10 वर्षापर्यंत मात्र त्या किल्ल्यामध्ये कुठल्याच गोष्टीची टंचाई पडली नाही, ना पाण्याची पडली, ना अन्नाची पडली, ना कोणत्याच वस्तू. मग मला सांगा की त्या किल्ल्याची किती समृद्धी असेल. ही समृद्धी त्या असीरगडाच्या किल्ल्यामध्ये असेल तर आम्ही असीरगडच्या भोवताल राहत असताना पहिल्यांदा प्रॅक्टिकल नॉलेजसाठी मुलांना तिथे घेऊन जा. जो पुस्तकांमध्ये इतिहास नाही तो त्या इतिहास किल्ल्यानं कसा बांधला घडला हे सांगासाठी मी हे उदाहरण दिलं. मग हे आमच्या जवळ असेल, मला वाटतं इथून किती किलोमीटर असेल, 50 किलोमीटरच्या आतमध्ये असेल मला वाटतं. मी कुठे गेलो होतो, रावेर, रावेरवरून बऱ्हाणपूर, बऱ्हाणपूरहून तिथे गेलो होतो तो. आणि हा भाग तुमचा भाग म्हणजे खऱ्या अर्थानं हा जो हा एरिया आहे खानदेशचा, खऱ्या अर्थानं दक्षिण आणि उत्तर यांचं जे काय खऱ्या अर्थाने जर का म्हणता येईल त्याचा हे जर झाला असेल, का म्हणजे संघर्ष झाला तर या भागामध्ये जास्त झाला. पूर्ण इतिहास उलगडला तर म्हणजे एकूण निजाम जर इकडे राहत असेल किंवा इकडले जर आक्रमण होत असेल तर ह्या मराठ्यांचा जो काही महत्वाचा रोल राहिला, हा मराठ्यांचा रोल हा इथून राहिला. असो, इतिहासामध्ये जाऊ नये आपण, पण इतिहास हे उदाहरण याच्यासाठी दिलं मी की जेणेकरून आम्हाला मुलांना काय देता आलं पाहिजे. टीव्हीच्या माध्यमातून आम्हीच मोबाईलवर जर गेम खेळत असेल आणि टीव्हीच्या माध्यमातून इतिहास सांगत असेल तर प्रॅक्टिकल कमी कधी आणतो. तलवारीच्या वेसवर किंवा युद्ध लढले जायचे आणि तलवारीच्या भरोशावर पराक्रम केले जायचे. तो मोबाईल मधून बंदुकीच्या मारणाऱ्या माणसाला काय कळेल हो? 4 फुटावर तलवार कशी गळ्याच्या जवळून जात होती आणि जीव कसा वाचला जात होता, क्षणामध्ये जर चुकला असता वार तर कसा जीव गेला असता, हा प्रत्यक्ष पाहिल्यानंतरच लक्षात येते हो, मोबाईलच्या गेममधून नाही येणार. आणि म्हणून खऱ्या अर्थानं शिक्षण जर असेल तर खऱ्या अर्थाचं शिक्षण जर आम्हाला द्यायचं असेल तर प्रॅक्टिकल बेस देणं आवश्यक आहे सर. आज महाराष्ट्राचा किंवा पुणे नवीन शैक्षणिक धोरण जे येऊन राहिलं, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कृतीयुक्त शिक्षणाला वाव दिला जात आहे. का? कारण आमची पिढी ही कृतीयुक्त म्हणण्यापेक्षा आमची काय म्हणते माइंड बेस, आम्ही स्मार्ट स्किलला आम्ही महत्व देतो, पण जोपर्यंत हार्डवर्कला महत्व देणार नाही तोपर्यंत मात्र स्मार्ट स्किलला सुद्धा काही अर्थ राहत नाही. हे जेव्हा आम्हाला लक्षात येतं तेव्हा मुलांकडे संस्कार करण्याची भाषा बोलावं लागतं आणि मुलांकडून संस्काराची भाषा तेव्हा निर्माण होतं की जेव्हा आम्ही संस्कारित असू. आणि संस्कारिक पिढी घडवायची असेल तर आमच्या सर्वात पहिले स्वतःपासून सुरुवात करण्याची गरज असते.
हे एवढं बोलत असताना मला असं वाटते की संख्या पाहता आणि एकूण वेळ पाहता आव्हाड सर जर म्हणत असेल तर मी थांबतोय.
नाही नाही नाही, एवढं लवकर? आता 12:30 वाजलेत, अजून स्वयंपाक पण तयार नाही मंडळींसाठी, त्यांच्यासाठी स्वयंपाक पण तयार नाही.
नाही, असं काही नाही. <laughs> अहिल्याबाई होळकरांचा जर विचार केला आपण, एक महत्वाचं मी काय कॅरेक्टर सांगतोय की अहिल्याबाई होळकरांचं कॅरेक्टर पाहत असताना कशा प्रकारे खंडेरावांचं कॅरेक्टर दबल्या गेलं, का का दबल्या गेलं याचा सुद्धा विचार करणं आवश्यक. बघा, मी टीका करणार नाही महाराष्ट्राच्या इतिहासकारांवर किंवा भारतातल्या इतिहासकारांवर टीका करणार नाही, पण विदेशी जर पुस्तकं वाचली तर विदेशी पुस्तकं वाचत असताना मात्र आमच्या महाराष्ट्रीयन किंवा भारतीय इतिहासकारांच्या लिखाणावर संशय यायला लागतो. आता तुम्ही मला कसा काय, त्यांना काय आमच्या देखील देणं घेणं होतं, बाहेरच्या माणसाला देणं घेणं का होतं, पण त्यांनी जे काही लिहिलं काही याची स्तुती करायची होती का, पण ते बाहेरच्या माणसाने लिहिलेलं हे जर खरं वास्तविकता असेल असं मानायला कुठेतरी बळ मिळतं. पण आमच्या लेखकांना असं का झालं की आमच्या शिवरायानंतर संभाजीराजांचा इतिहास आमच्या कुठेतरी डागाळला? मला का माहित नाही काय आहे तो तुमचा माझा प्रश्न आहे. ओके, तो भाग नंतर. आज जी पेशवाई वाढली, पेशवाईचा महत्वाचा आधारस्तंभ होता पेशवाईचा नाना पेशव्यांनी. त्यानंतर सर्व पेशवाईचा जर इतिहास काढला तर त्याच्यामध्ये जाऊ नये आपण, परंतु त्याच्यातलं महत्वाचं योगदान जर राहिलं तर पेशवाईची जर किल्ली जर फिरत होती तर मल्हाररावांसह फिरत नव्हती. पेशवाईचे भांडणं मग सगळे जर मार्गाला लावले असेल तर मल्हाररावांना लावले आहे. आणि आज जर त्या मल्हाररावांच्या वंशजाचे जर मार्ग बंद केले असेल, मला सांगायचं ते समजून गेलं असेल. म्हणजे पेशवाईचे सर्व कुलप खोलण्याचा किंवा लाख उघडण्याचं काम किंवा त्यांचं भलं करण्याचं काम जर मल्हाररावांनी केलं असेल तर त्या मल्हाररावांचा वंशज खंडेराव एवढा बदनाम व्हायला नको होता की तो नशाखोर होता, जो बायकांमध्ये लीन राहायचा. त्याच्यानंतर हे मला सांगा की एवढा 31 वर्षाचा जीवन जगलेला माणूस, एवढ्या 31 वर्षामध्ये एवढ्या बायका केल्या एवढा नशा का होता? तर मला सांगा, दिल्लीच्या बादशाह त्याच्या समोर झुकला कसा? दिल्लीच्या बादशाह साहेब त्याला तलवार बांधून दिली का? कसा का झुकतो? असे दिल्लीचा बादशाह होता ना, नशा का होता? दारू बाजून दिला असतं जमलं का? का का जेव्हा दिल्लीच्या दरबारामध्ये गोंधळ निर्माण झाला होता, गोंधळ समवायचे होता, गोंधळ समवायचा असताना तिथे शांती निर्माण करायची होती, त्यावेळेस मल्हाररावांना जर मुलगा जर नशाखोर होता तर दिल्लीला मरायला पाठवला असता का? कोणीतरी तुम्ही तरी पाठवाल का तिथे? नाही पाठवला. विश्वास होता मल्हाररावांना की जर दिल्लीचा गोंधळ जर खतम करायचा असेल तर माझ्यानंतर माझा मुलगाच करू शकतो, या विश्वासाने खंडेरावांना तिथे पाठवलं होतं. आणि तिथून शांत करून खंडेराव वापस आला. वापस आल्यानंतर मी शॉर्टकट जातो, मधातले दोन चार प्रकरण जर पाहिले की राजपूतांचा इतिहास सांगून देतो. राजपूत राजांमध्ये जर जो कलह निर्माण झाला होता तो शमवण्यासाठी सुद्धा जे काही राजमहलचं युद्ध होतं त्या राजमहलच्या युद्ध मध्ये खंडेरावांची अतिशय महत्वाची भूमिका होती. आणि खंडेरावांना शिलेदार पदवी पुण्यामध्ये दिली आहे. वसईचं युद्ध इंग्रजांच्या विरोधात ज्यावेळेस लढल्या गेलं, जेव्हा निजामाचा पाडाव केला इथे भोपाळच्या युद्धामध्ये, निजामाचा पाडाव भोपाळच्या युद्धामध्ये मराठ्यांनी केला, त्याच्यामध्ये मल्हाररावांची भूमिका महत्वाची होती. त्यावेळेस खंडेराव सोबत होता. त्यावेळेस पेशव्यांना वाटलं की जर निजामाचा पाडाव जर मल्हारराव करू शकते तर त्यावेळेस वसईमध्ये जो काही चिमाजी अप्पा होता त्याला बोल लक्षात आलं की इथं जर वसईचे जे काही आहेत का म्हणते त्याला पोर्तुगीज यांना जर हरवायचं असेल तर हाच कामाचा आहे. तेव्हा इतिहास वाचा तिथून बोलावलं गेलं आणि त्या दिवशी मल्हाररावांच्या पायाला कारट झालं होतं. कारट म्हणजे कुरूप म्हणतं, माहिती आहे तुम्हाला? पाय दुखणं झालं होतं आणि म्हणून चिमाजी अप्पा आणि ते युद्ध, चिमाजी अप्पा आणि मल्हारराव होळकर एका पहाडावर बसून ते युद्ध पाहत होते आणि संपूर्ण संपूर्ण युद्धाचं संचालन खंडेरावांनी केलं आणि तिथं पोर्तुगीजांचा पाडाव केला. कोणी केला? खंडेरावांनी हे श्रेय द्यावं लागेल, नेतृत्व त्यांचं होतं. आता याच्यावर विश्वास नसेल तर त्याच्यानंतर बक्षीस दिले. त्याच्यानंतर बक्षीस वितरणाचं काम झालं की ज्यांनी ज्यांनी मराठ्यांमधले जे काही जे महत्वाचे काम केले त्यांना त्यांना तर त्याच्यामध्ये एकमेव एकमेव सगळ्यांना काही काही सरदारांना पैसे दिले, काही वतन दिले, काही थोडे ते बक्षीस दिले, भेट दिल्या, मोहरा दिल्या. मात्र एकट्या खंडेरावांना शिलेदार नावाची पदवी दिली. शिलेदार म्हणून बहाल एकट्या का? आता शिलेदार म्हणजे कोण? शिलेदार पदवी त्याला दिलं जातं. स्थान मराठ्यांच्या का म्हणते सैन्यामध्ये शिलेदार त्यालाच पदवी दिली जात होती की जो घोड्यावर बसून वेगवान हमला करू शकतो, घोड्याची तोंड ताडकन फिरवू शकतो. मी नाही सांगत बरं, इतिहासात सांगतोय. अशाच व्यक्तीला ती पदवी दिली जात होतं, ते स्थान दिलं जात होतं. जर मला सांगा, एकमेव जर खंडेरावाला ते जर पद जर त्या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये गेलं असेल तर नक्कीच तो त्या पात्रतेचा बनला होता. हे का सांगत नाही इतिहासकार? का सांगत नाही इतिहासकार? अरे 31 वर्षामध्ये जर एवढा मोठा पराक्रम होत असेल तर त्याच्या बायकाच कशा दिसतात तुम्हाला? अरे जो अयाशीवाडा होता, जो अयाशीवाडा होता तो अयाशीवाड्यातला अयाशी दिसत नाही तुम्हाला, आणि एखादा कर्तबगार माणसाचा अयाशीपणा दिसतो का? अरे मला सांगा, जर एखाद्या वेळेस नशा केली असेल कोणी खंडेरावांनी, राजघराण्यातील सोमरस का दिसला नाही तुम्हाला? देवाचा सोमरस चालतो तुम्हाला, देव सोमरस पित होते ना, मग हा राजघराण्यामध्ये, मग राजघराण्याचा सोमरस असेल, दारू असेल, नशा असेल, या राज असेल, राजपाट आहे तो, का नाही, का असेल? मग तो सोमरसच तुम्हाला का दिसला, नशा का दिसली, त्याच्या बायकाच का दिसल्या? अरे तत्कालीन काळ होता, तीन आपल्या सामान्यातील सामान्य माणसाला 2-3 बायका होत्या, माझ्या आजाला माझ्या आजीला होते ना, असेल तो भाग होता. मग जर आमच्या त्या खंडेरावाने अहिल्याबाई होळकरांच्या जीवनातील एक महत्वाचा कॅरेक्टर, त्याला जर 11 बायका होता म्हणतात, 11 बायका होत्या, 11 बायका, त्याच्यापैकी 3 बायका हा का म्हणते लग्नाच्या होत्या, परंतु मग त्यानंतर जी काही राजपूतांकडून दान भेटलेली. बघा त्या काळामध्ये काय होतं की बायका सुद्धा दान करून राजनयिक संबंध जोडले जायचे. इव्हन शिवरायांना सुद्धा तशा प्रकारचे भेट दिल्या जात होत्या, तशाच प्रकारे यांना सुद्धा दिल्या गेल्या होत्या. हा भाग वेगळा. पण मला सांगा की खंडेरावांच्या बाबतीत असं का लिहिलं गेलं की तुमच्या 11 बायकाचा भाऊ करण्याची गरज का होती? त्या 11 बायका त्याच्या होत्या 31 वर्षाच्या काळामध्ये. ठीक आहे, ज्या दिवशी ईश्वर सिंग राजपूत राजा ईश्वर सिंग ज्या दिवशी याचे मल्हाररावांच्या मराठ्यांच्या सैन्याने त्याच्या किल्ल्याला वेढा देण्याचा प्रयत्न केला, त्याच्या अगोदर खंडेराव आणि गंगोबा तात्या जाऊन त्यांनी वेढा दिला. त्या दिवशी पहिल्याच दिवशी त्याची माहिती होताच त्या ईश्वर सिंगाच्या 3 बायका आणि एक रखे आणि स्वतः विष पिऊन आत्महत्या केली. कोणी? ईश्वर सिंगाने.
हे माहिती होता दुसऱ्या दिवशी, तुम्ही मला हे का सांगताय, दुसऱ्या दिवशी 23 स्त्रियांनी दुसऱ्या दिवशी सन्मानपूर्वक मल्हाररावांनी त्याचा अंतिम विधी केला स्वखर्चांनी. कुठं? राजपुतान्यामध्ये. ईश्वर सिंगाच्या राज्यात जाऊन त्याचा सन्मानपूर्वक जर शत्रूचाही सन्मानाने अंतिम विधी केला पाहिजे हे मराठ्यांना शिकवला आणि संपूर्ण भारतात एक नाव लौकिक करणारा. ज्या दिवशी अंतिम संस्कार झाले त्या दिवशी पुन्हा 22 स्त्रियांनी सती गेल्या. ईश्वर सिंगासोबत एकूण किती स्त्रिया सती गेल्या किंवा मेल्या? पहिल्या दिवशी 4, दुसऱ्या दिवशी 4, दुसऱ्या दिवशीच्या 22. ईश्वर सिंगाच्या जीवनात किती बायका होत्या? 26 होत्या. जर मला सांगा ईश्वर सिंगाच्या 26 चालतात तर खंडेरावांच्या 11 का चालत नाही? राव, मी समर्थन नाही करून आलो. तत्कालीन प्रथेचा जर तुम्हाला जर हे असेल तर त्यावेळेस तत्कालीन प्रथेनुसार त्याचं होतं. मला हे नाही म्हणायचं आहे. पुन्हा एक सांगतो की ग खरे पुस्तक आहे की दौलतराव शिंदे यांनी शेकडो बायका पाळल्या होता असं वाक्य आहे. आता मी देतो तुम्हाला त्याचं. दौलतराव शिंदे यांनी शेकडो बायका पाळल्या होता असं वाक्य इतिहासाच्या पुस्तकात जर येतं तर मला सांगा, आमची पेशव्यांची मस्तानी चालतं, दौलतरावांच्या शेकडो बायका चालतात, ईश्वर सिंगाच्या जर 26 बायका चालतात, तर ज्या महाराणींनी कधीच कंप्लेंट नाही केली तुम्हाला काय अधिकार आहे? आणि माझ्या 17 असतील तर माझा अधिकार कोणाचा आहे माझ्यावर आरोप करण्याचा? माझ्या बायकोचा आहे ना, ऐका नाही, तुम्हाला नाही अधिकार तो. मग मला सांगा, त्यांच्या वाक्यामध्ये कधीच टिकलेलं नाही. अहिल्याबाई होळकरांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, कधीच लिखाणामध्ये नाही की माझा नवरा असा होता, माझ्या नवऱ्याच्या 11 बायका होत्या, याची तिला जर कठीण नसेल, त्रास नसेल, तर तुम्हाला त्रास करून घेण्याचा कोणता अर्थ आहे? मला समर्थन करायचं नाही, सांगायचं आहे की असं मोठं व्यक्तित्व आता दबलं कुठं? मल्हारराव सारखा.